प्रादेशिक पोखरी म्हणून पाणी अं, प्रसिद्ध आहे. पो- पोखरीच्या प्रासिद्धिक लोकांना पाणी आहे का? आठवड्यातून एकदा पाणी येतं आणि ते शिवाय आम्हाला पाणी व्हायला कुठून वाहून आणावं लागतं, आमच्या नळांना पाणी
आठ दिवसांनी नाही, पंधरा दिवसांनी.
बरं, तुमच्यासाठी तुमची जी विहीर आहे ना गावातली, कुठली ती विहीर आहे?
येत नाही. पांगरी.
हा, जुनी विहीर नाही का ती?
हा, पांगरी.
हा, त्याला मी वीस लाख रुपये टाकले जातात, त्याचं काम चालू होईल दोन दिवसात.
अहो पण ते काम होता होता वर्ष लागते का दोन वर्ष? आम्हाला दोन दोन वाजेपर्यंत आम्ही इकडून पाणी भरतो.
नाही ना, होता होता काय, आता पैसे मंजूर झाले, उद्यापासून काम चालू.
अहो पण एवढे आता ते पाणी भरून भरून मी स्वतः आजारी पडले. नऊ
बरं बरं, मला तुम्ही सांगितलंच नाही ना. आता मी चार वेळा आलो पोखरीला.
अहो आम्हाला कुठे येतात कुठे जातात आम्हाला माहिती, जे पुढारी आडारी त्यांच्या बरोबर जाता येता.
अहो एक एकदा
आता इथे सरपंच आहे, कुणी इलेक्शन घेत नाही.
ताई, तुमची मागणी काय दादांकडे सांगा.
पाणी
आम्हाला पाणी.
हा, पाणी.
आम्हाला दुसरं काही जेवाय नसलं तरी चालेल, पण पाणी.
दादा दादा आल्यावर तुम्हाला भेटायला येतील.
हा चालेल.
बरं ठीक आहे, चला करतो मी ते पा हो.
त्या दिवशी इथं दादा आलते तेव्हा आम्ही पाणी दहा वाजता भरीत होतो.
निवडणुकीला कोणाच्या सोबत?
आम्ही
आढळ.
आढळरावांसोबत.
हो
दादा ऐकताय तुम्ही?
हो, मी ताई तुमचा पाण्याचा प्रश्नासंदर्भात लक्ष घालतो, काळजी करू नका.
यांची
तुम्ही एकदा येऊन जा लांडोडीला.
हो हो आता पांगरीत ओतलं.
ताई नमस्कार, तुमचं काय नाव?
शकुंतला चिंतामण सोळसे.
ताई तुमचं काय नाव?
योगिता गणेश सोळसे.
हा, काय व्यथा आहे तुमच्या?
अहो पांगरीत ते ओतलं तरी आम्ही स्टॉपला राहतोय. ती निम्मी लोक काठावाडला राहतात, निम्मी कोळपडला राहतात. गावातल्या लोकांच्या ठीक आहे सुविधा झाल्या.
वाड्या लई आहेत इथं, खूप वाड्या आहेत.
आणि पाणी आलं तर सगळ्यांना पाहिजे ना. आता आम्ही तिथून डोक्यावर पाणी आणणार आहे का? आम्ही आठवड्यातून पाणी आलं का इकून खालून आणतो, गावात जवळ चालू आहे तोपर्यंत.
एक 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 दोन दोन वाजेपर्यंत पाणी भरतो.
गावात नाही पाण्याच्या टाक्या ना इथं पाण्याच्या टाक्या, मग आम्ही काय करायचं?
पाण्याची समस्या कधीपासून आहे?
आज कमीत कमी तीन चार वर्ष झालं असंच आहे का पाचही वर्ष झाले
का दिलीप वळसे पाटील काय करत नाही का?
नाही सांगता यायचं. कोण काय करते आम्हाला काय नाही, आमच्यापर्यंत काही सुविधाच येते नाही तर आम्ही कोणचं नाव घ्यायचं?
तुमची आता मागणी काय?
पाणी सोडून आम्हाला काही नको. आता जल योजना चालू झाली, कशावरून पाणी आमच्या दारात येईल? अहो प्रसि प्रसिद्धीचं पाणी म्हणून आम्हाला पोखरीचं नाव घेता, बिलं थक थकविता, सगळं करता. आम्ही बिलं भरून पानपट्ट्यावरून जाता कुठं ते?
मग तुमच्या प- समस्या सुटत नाही.
नाही नाही.
नाही सुट्टी. तुम्हाला माहिती असेल गेल्या वर्षी मोर्चा होता, आंदोलन केलं होतं हंडा घेऊन घाटामध्ये, घाटात हंडा घेऊन आंदोलन केलं होतं.
मग काय आलं पुढे?
कुठं पाणी आलं? पाणीच नाही. निम्या निम्या रात्रीला पाणी यायचं, म्हणायचे लाईटीचं हे होत नाही, लोडिंग घेत नाही दिवसा, असं होत नाही. आम्ही रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत रात्रीचं बाहेरून पाणी भरायचं का सगळ्या गावानी? पाणी आलं का बुता आणि पाणी भरा. इरी सांगा, इथं जाऊन बघा एवढ्या जाग्यात कुठं इरी चांगल्या आहेत का पाण्याच्या?
वास येतोय विहिरींमध्ये, कसं काय आम्ही पाणी भरायचं?
दूषित पाणी.
हो, आजारी पडलो काय करायचं?
हा, अहो जनावर सुद्धा पाणी पिती नाहीत.
ही समस्या किती वर्षापासून आहे?
आता ही बरीच अं, पाच सहा पाच सहा वर्ष झालं असं.
हा, पाचशे
वर्ष झालं, दहा पंधरा वर्ष झालं.
हिरी उकरल्या जाती नाही का काय पाडायचे का
पाणी नाही.
कुठल्या विहिरीमध्ये?
पांगरीमध्ये?
हा ताई बोला, नमस्कार.
अहो आम्ही पाण्याच्या समस्यासाठी आता आमच्याकडे मतदान आल्यावर सगळेच येतं का नाही?
<laughs> बर बर.
हा बरोबर आहे का नाही?
पाणी
मतदान आल्यावर कोणत्या किती अडचणी आहेत, कोणत्या काय आहेत ते तुम्ही जाणून घेता. मतदान झाल्यावर तुम्ही येता का गावामध्ये? महिलांची विचारपूस करता का? आज एवढ्या महिला आहेत, पाण्या वाचून बघा आता दिवस दूषित पाणी विहिरी उकरल्या जाती नाहीत का काही नाही का काही नाही. ते पाणी जनावर पिती नाही, ते पाणी आम्हाला वापरायला लागते.
ते जाऊ दे, आम्हाला पाण्याची सुविधा, आम्हाला पंधरा पंधरा
टँकर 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 चालू झालेत का
हा
दिवसांनी पाणी येते,
नाही?
नाही झाले टँकर चालू.
दहा दहा दिवसांनी.
आम्ही आमचा स्वतःचा टँकर वापरतो.
नाही झाले. टँकर नाही चालू केले.
नाही केले, आम्ही आमचा स्वतःचा टँकर वापरतो. आमच्या लोकांना तर लोकांनाही देतो.
ते पोखरीला कुठली वाडी आहे तुमची?
आम्ही स्टँडला राहतो.
प्रॉपर पोखरीमध्ये?
हो.
हो, स्टँडला राहतो.
वळसे साहेबांना काय निरोप द्यायचा आहे?
तुम्ही पाण्याचं पहिलं गेल्या वर्षी पण आम्ही आंदोलन केलं होतं
करा, करतो करतो.
नाही, आता जे काम चालू आहे ना ते लवकरात लवकर व्हावं ही आमची इच्छा आहे.
सांगतो सांग.
बर का. आता जे पाणी, कारण सांगा लय समस्या बेकार आहेत पाण्याच्या.
होय होय होय.
तुम्ही येऊन बघा. आम्ही किती आता त्या दिवशी वळसे पाटील आले होते, आम्ही तळेघरवरून आलो, पाणी आले, आम्ही रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत पाणी,
तिथं होते ना तुम्ही त्या दिवशी? त्या दिवशी आम्हाला भेटले ना ते ते आपण इकडे आलो त्यावेळेस.
हो पाणी आम्ही तिकडून वाहून आणतोय. कुठून? दुसऱ्या.
दोन दोन किलोमीटर पाणी वाहतंय.
विचार करा बरं, रात्रीच्या रात्रीच्या गाडीनं धक्का दिला महिलेला, काय झालं, कोण जिम्मेदारी घेणार? बरं, वयस्कर महिला सुद्धा पाणी वाहतात.
ठीक आहे ठीक आहे. मी यांच्याकडेच आहे.
पाच वर्ष मतदान करतो आम्ही का नाही, प्रत्येक जणाला निवडून आणतो, आढळराव दादांना आणतो, वळसे पाटलांना आणतो. मग आमच्या पाच वर्षांनीच का विचार केला जातं? इतक्या वर्ष का नाही विचार केला? ह्या महिलांचं किती हाल होतात पाणी भरायला.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे का?
कोण आहेत आता आम्हाला माहिती? सुप्रिया सुळे, हा अमोल कोल्हे, सॉरी हे
अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे नाही. कोल्हे.
अमोल कोल्हे. हा.
अमोल कोल्हे, ते आले का कधी विचारायला आम्हाला तुमच्या काय समस्या आहेत म्हणून? आले का कधी? आता पाणी वाहून वाहून महिला आजारी पडायला लागले, ऊन किती लागते, काय किती होते, उन्हाचे सुद्धा आम्ही विचार
आम्हाला पाणी जर नाही हे गुडघे बोलायला लागलं ना, आ? भांडा येतोय काय?
मग बरोबर आहे ना.
मग
पाणी प्यायला नाही का
हाय काय?
विचार करायची गोष्ट.
चला बरं वा घरात पाणी आहे का बघा आता.
जा आम्ही टँकर,
मावशी? पाणी आणता कुठून?
कुण कुण आणतो, सुडीतच नाही पाणी. बरं टँकरने त्या गाणी गुणीचं पाणी आणून देतात आम्हाला.
इकडे शासनाचा टँकर चालू नाही का?
नाही नाही.
आमचा घरचा टँकर आहे,
अहो दहा दहा दिवसांनी पाणी येतं तिकडून, एक एक किलोमीटर पाणी. आम्ही रात्रीचं एक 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 दोन दोन वाजेपर्यंत पाणी भरतो तिकडनं.
त्यासाठी आम्ही रात्रीचं दिवस करतोय, पाणी भरतोय. मग विचार करा.
ते.
नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आंबेगाव तालुक्याच्या पोखरी या गावामध्ये लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा, ह्या लोकांच्या काय समस्या आहेत हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. मावशी नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार कर ना.
दवाई
त्या अडचणी काय काय?
काय
अडचणी काय?
अडचणी काय अडचणी
अडचणी काय आहे? अंग पाय दुखतात, पाणी नाही, घरात उठता येत नाही, बसता नाही,
डोक्या व्हायला लागतं पाणी.
पाणी कुठून आणता?
डोक डोक त्या तिकडं नळ आहे, त्या
एक एक किलोमीटर आणतो खालून.
हा,
नळाचा आणि घरामध्ये नळ आहे तर पाण्यावाला पाणीच सोडित नाही.
या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
पाणी सोडित नाही, पाणीच येत नाही तर तो पाणीवाला
अमोल कोल्हे,
तो आमदार कोण?
सोडीन कसा?
अमोल कोल्हे,
आमदार आमदार
आंबळ आंबूल को कोल्या
थांबा, तुम्हाला माहित या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अमोल कोल्हे, वळसे पाटील,
मग ते खासदार आहेत.
हा, वळसे पाटील
वळसे पाटील, वळसे पाटील.
मग वळसे पाटील इकडे कधी येतात का?
आलते ना त्या दिवशी आलते.
हा, त्या दिवशी आलते.
मग त्यांना विषय सांगितला नाही का?
अहो आम्ही पाणी वाहतोय, ते आमच्या शेजारून गेले, त्यांना काय ते आम्ही गाड्या उभ्या करून थांबवले होते.
शेजारून गाडीत थांबवले ना, आम्ही हांड घेऊन उभे राहिलो होतो, काहीच म्हणले
मग काय म्हणले वळसे साहेब?
त्यांना पुखरीची काहीच माहिती नाहीये, ते आले सुद्धा नाही पुखरीत, फक्त बॅनरवाडला गेले.
नाही. नाही,
आता वळसे पाटलांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर त्यांच्याकडे तुम्ही मागणी काय कराल?
हा. पाणी आम्हाला काही वांधा नाही.
पाणी पाहिजे आम्हाला, बाकी जी सुविधा चाल चालू आहे ना.
आमच्या गावात काटवाडी आहे, गाव आहे, कोळपवाडी आहे, वैदवाडी आहे. इकडं तरी कसे पाणी येतं वैदवाडी पर्यंत, पुखरी गावठाण्यात पाणी येत नाही, नाही येत.
शासनाचा टँकर येत नाही?
नाही, टँकर नाही.
आम्ही आता पोर आणताय कुणी कुणी विहिरीचं, त्या विहिरीचं आहे चालणार ते तिकडं.
आता ह्या चालत ना नळांच्या सुविधा ह्या लवकर लवकर होत्या
हा, जलजीवन योजना लवकर
लवकरात लवकर व्हावा ही मागणी.
हा,
पूर्ण करावी.
तोपर्यंत.
लवकर करा. आम्ही अजूनही पाच वर्ष हाल काढला, अजूनही वर्षभर हाल काढतो, पण आम्हाला पाणी पाहिजे.
ताई, तुमचा प्रश्न सुटेपर्यंत हा सुरेश वाणी तुमच्या सोबत राहील. माझा दुसरा प्रश्न, या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे
अमोल
अमोल कोल्हे पाच वर्ष कधी इकडे आले?
नाही आले.
आले का? ते आम्हाला नाव सुद्धा सांगायला
नाही आले असतील मंचर घोडेगाव इकडे आले, पण
इकडं नाही.
नाव काय?
आमच्या भागात नाही आले.
कोणतं
आणि काय म्हणलं नाव सांगायला?
नाव सांगायला सुद्धा ते आले का आमच्यापर्यंत? कधी आम्ही त्यांचं नाव सांगू.
पाच वर्षात आले नाही.
मतदान झाले तसे त्यांना म्हणा तुम्ही पुखरीचं तोंड पाहिले का?
माजी खासदार शिवाजी आढळराव.
ते येत होते, वळसे पाटील येत होते, हे कधी आले?
मग आता निवडणूक पुढे आहे, काय होईल कोल्हे की आढळराव?
तो जनतेचा प्रश्न आहे. जे आमची सुविधा, हा जे जनता आमचे प्रश्न सोडवील आम्ही त्यांच्या मागे ठाम मते.
जनतेमध्ये आपण पण आहे, म्हणजे जे तुमचा टँकरचा विषय सोडवील त्याच्या मागे राहाल कायमस्वरूपी
टँकर नाही, पाण्याचाच विषय पार. हा, आम्ही
टँकरचा नाही, आमचा पाण्याचा विषय
टँकर थोड्या दिवस असतोय.
मतदान नाही तर आम्ही एक विषय केलाय, आम्ही मतदानच करणार नाही महिला.
सोडवला पाहिजे.
असं हा
मतदानावर बहिष्कार.
नमस्कार.
बहिष्कार,
वळसे साहेब, आपण राज्याचे सहकार मंत्री आहात, आपण या तालुक्याचे पस्तीस वर्षे आमदार आहात. इथली अडचण काय मला माहीत नाही, परंतु या लोकांच्या भावना अशा असतील तर याचा परिणाम लोकसभा आणि विधानसभेवर नक्की होऊ शकतो.
आम्ही मतदानच करणार नाही.
आपण योग्य दखल घ्या आणि यातनं मार्ग काढा अशी अपेक्षा आहे. मावशी नमस्कार, या इकडे या. तुमचं काय नाव, कुठलं गाव?
जनाबाई. हेच गाव, पण आम्ही वाडीला राहतो.
काटळवाडी, काटळवाडी.
पिण्याच्या पाण्याची गैरसोय किती वर्षापासून आहे?
पंधरा वर्षापासून आहे आम्हाला.
पंधरा वर्ष.
हा, पंधराच वर्षे आम्ही दर्यातून पाणी आणतो.
पुढारी लक्ष देत नाही, पुढारी लक्ष देत नाही.
नाही नाही, पा पाणीच नाही आम्हाला.
आता निवडणुका निवडणुका पुढ्याला पुढ्यात आल्यात, मग मतदान करणार का नाही?
ह्या काय ही बाय
पाणी आम्हाला पाणी मिळालं तर
मतदान कसा करणार? आम्हाला पाणीच पिया नाही तर.
तर बाबांशी बोलू.
मतदान करू ना.
हा बाबा, काय नमस्कार, तुम्ही माळकरी आहे, तुम्हाला नमस्कार.
मतदान मतदान हा नमस्कार. हा हा.
काय नाव तुमचं,
माझं नाव प्रभाकर तुकाराम भालेराव.
कुठलं गाव?
पोखरी.
पोखरी.
हा.
काय काय समस्या आहे सांगा.
अहो समस्या म्हणजे पाणी, आम्हाला पाणीच मिळत नाही.
किती वर्षापासून?
एक एक किलोमीटर, दोन दोन किलोमीटर एखाद वेळेस.
किती वर्षापासून?
पंधरा वर्षे पाणी.
पंधरा सोळा वर्ष झालं.
हा?
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता ते आमदार आमच्या सारख्याला काय सांगता येणार आहे म्हणा, पण इकडे जर कोणी लक्ष टाकीत नाही, फक्त खायच्या टायमाला पुढे ताट वाढायचं ना, मग ते घास घ्यायला इथे आयतं येणार.
नाही नाही मी सांगतो तुम्हाला. ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला नाव सांगतो. आता मी एक मिनिट मला बोलू द्या.
हा हा
या
वळसे पाटील
अरे बघ,
तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आहेत.
सांगा.
पाण्या मा राखण करीत होता, त्यांच्या
हा
दिलीप वळसे पाटील.
गाड्या पाडल्या, चष्मा आणलाय, आता दोन हजार रुपये देऊन आणलाय.
आपण त्यांनी लक्ष तर टाकायला पाहिजे. याच्या पाठीमागं ते काम करीत होतं म्हणून सगळी लोक मत देत होती, पण हे आता ते दुसरी का वळाले?
नाही नाही, काय करा माहितीये का, सगळ्यांनी ठाम मत द्या.
आमच्यासारख्या गरिबांना ते विचार करते नाही.
पोखरीत मतदान महिला अजिबात करणार नाही.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत? हो थांबा जरा.
ज्यांना पाणी भेटल
ए ऐका,
हा तर मला नाही सांगता येणार. कर शिवराम.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
कोण रे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे
अमोल कोल्हे. हा नाही,
कोल्हे साहेब इकडे कधी आले?
नाही आले.
त्यांच्याकडे काय मागणी?
आता त्यांचं काम आहे, जनतेची मागणी म्हणजे पाण्याबद्दल. आमच्या इकडे म्हणजे पाण्याची समस्या मोठी आहे.
पाण्याचीच मागणी आम्हाला, कसली
या विभागाच्या कोल्हेंच्या अगोदर खासदार कोण होतं?
आढळराव नाही का?
मग आता आढळराव आणि कोल्हे दोघांना दोघांमध्ये जर फरक करायचं म्हटलं तर काय वाटतं तुम्हाला?
हां
कामाचा कोण माणूस, कोल्हे की आढळराव?
आम्हाला कोणीच
आम्हाला कोणी का असानी काम.
अहो मावशी तुम्हाला नाही विचारलं,
हे बघा आम्हाला, हे बघा आढळराव सारखा, दिलीपराव सारखा जो काम करीत तो मंत्री म्हणायचा आम्ही, किंवा आमचा कारभारी तो म्हणायचा.
म्हणजे प्रश्न सुटले पाहिजे.
हा मग ज्यांनी पाहिजे ना, मग प्रश्न सोडला ना त्यांनी आम्हाला पाणी जर दिलं ना, आम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार.
पाणी दिलं ना तर मत
जो आम जो आमची समस्या सोडील त्याच्याच पाठीमागे आम्ही जाणार. मग तो कोणी असू, तो अमोल कोल्हे असू, आढळराव असू, दिलीप वळसे पाटील असू, तो कुठलाही मंत्री असू द्या, पण जो आमचं मत तो समस्या सोडून घेईल हा त्याच्या पाठी.
वळसे पाटील असो, प्रश्न सोडवील, प्रश्न सोडवील त्यांच्या पाठीशी. बाबा इकडे कॅमेरा इकडे चालू आहे, तुम्ही इकडे पाहून बोला.
हा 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 पाहू द्या ना.
तुमचा व्हिडिओ कोल्हे पाहणार, आढळराव पाहणार, वळसे ऐका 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 ऐका, तुमचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत मी सुरेश वाणी तुमच्या सोबत आहे.
हा हम्म. तुम्ही कुठं?
राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, आपण या तालुक्याचे पस्तीस वर्ष आमदार आहात. ह्या लोकांच्या समस्या अतिशय गंभीर आहे. पाण्याचा प्रश्न सुटत नाही, वेगवेगळी कारणं असतील. आता निवडणूक पुढ्यात आहे, निवडणूक पुढ्यात म्हणजे सगळेच पुढे पुढे करणार, प्रश्न आम्ही सोडवतो म्हणणार. या आया बहिणींचं म्हणणं तुम्ही ऐकलेलं आहे. ही लोक म्हणतायत जर प्रश्न सुटला नाही तर आम्ही मतदान करणार नाही.
नाही नाही, मग ते करणारच नाही.
वळसे साहेब, कोल्हे साहेब आणि शिवाजीराव आढळराव, तुम्ही जरा लक्ष घाला, हा प्रश्न सोडवा.
तुम्ही जाय आजारी एका मताला दिलं.
प्रश्न सुटला नाही तर ही लोक इकडं फिरू देणार नाहीत. याच्याशिवाय वेगळं सांगण्याची काही गरज नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पोखरी.
एक किलोमीटरवरनं पाणी राहतो, आमचे पाय काय म्हणतील? आम्ही एक मीटरवरनं पाणी राहतो, आमचे पाय काय म्हणतील?
वाहतो.
डोक्यावरनं एवढे पाणी व्हायचे, कसे काय आम्ही जीवन जगायचे? डोक्यावरून पाणी व्हायचे, आम्ही कसे जीवन जगायचे? आमच्या मम्मींना एवढा त्रास होतो, आमच्या मम्मींना एवढा त्रास होतो, त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहतात. आमच्या मम्मींना एवढा त्रास देतो, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. काय सांगायचे आमचे जरा, आम्हाला पाणी मिळाले पाहिजे, आम्हाला पाणी मिळाले पाहिजे, हीच माझी नम्र विनंती.
चिंतामण.
जय हिंद,
बाई तुझं नाव काय?
ईश्वर नाव सांग.
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे नाव ईश्वरी मच्छिंद्र सोसे.
तू हे सगळं पाठ करून ठेवलंय?
नाही.
नाही.
मग
अचानक म्हणजे आम्हाला जेवढे हाल होतात तेवढे मी सांगितले तुम्हाला. आणि त्याच्यात मम्मी त्यांच्यासोबत मी मी पण मोठी कळशी येते, कारण का आम्हाला पाणी मिळत नाही, त्याच्यामुळं
ती पोट जाती एवढं एवढं घेऊन.
बाई, पाणी किती लांबून आणता?
माझा आम्ही पाणी त्या घराकडनं आणतो ते खाली
किती अंतर असेल मावशी?
एक किलोमीटर.
एक किलोमीटर.
तू शाळेला कितवीस आहे?
तिसरी. मी मा पहिला.
वर्गात कितवा नंबर आहे?
मी माझा अभ्यास सोडून पाण्याला जाते, कारण का आमच्या घरात पाणी नाही म्हणून.
किती वाजता जातेस पाण्याला?
पाच वाजता जेव्हा पाणी येतं ना तेव्हा मी दप्तर ठेवून पार खात पण नाही, तेव्हा पाणीला जाते.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे तुला?
हो, दे वळसे पाटील.
कोण आहेत? ह्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे?
हो, अमोल कोल्हे.
कोण आहेत? मग आता या दोघांकडे तू काय मागणी करशील?
आम्हाला पाणी पाहिजे हीच माझी नम्रता विनंती.
कोल्हे साहेब इकडे कधी आले होते?
नाही,
दिलीप वळसे साहेब
आत्ता पाठीमागे आलते, पण त्यांनी आम्ही तेव्हा पाणी वाहत होतो तेव्हा आमच्याकडे त्यांनी पाहिलं नाही, तसे खाली बॅनर वाढला निघून गेलते.
तुमच्याकडे बघितलं पण नाही, गाडी थांबवली पण नाही.
नाही नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.